हा केवढा विषय हार्ड धबधबा इथं. भाऊ भेटलेला आहे आपले सबस्क्रायबर युट्यूबवर. भाऊ विषय हार्ड आहे. आम्ही इथं आलो. धबधबा केवढा मोठा मोठा धबधबा आहे, विषय हार्ड आहे. खायला भावाला हा ना नो. हा काय काय सा छोटू नाही, हे पडल्यावर ती पडणार. हो, दगडू बिगडू मारायला नाही हो.
चिडले ते आज.
चिडले, वाईट चिडले ती. Hi guys, welcome to my blog. तर आम्ही चाललोय आता धबधबा, दुसरा धबधबा बघायला. गँग आमची बघा इथं आहे. परत आम्ही स्प्लेंडर घेऊन आमची गँगकडे आहे. काय रे भांडण तुमची सकाळ सकाळी काय झालं?
गॉगल घेऊन गेले माझा.
<laughs> हिची भांडणं मागच्या ट्रिपला भांडणं गेली, आता या ट्रिपला भांडणं चालू आहेत.
अरे ओरिजिनल घेतलाय तो रेबॅनचा.
कसला ओरिजिनल? त्याला मध्ये गेला गाडी चालवाई आता तू, नाही तर बघ.
अंडर एज आहे मी, त्याच्यामुळे चालू
होय, अंडरे हेल्मेट बिल्मेट घेतल्या सगळं व्यवस्थित. खरं गाडी आमची स्प्लेंडर आहे.
गाडी
चला काय, आम्ही चाललोय धबधबा बघायला. बजेट फ्रेंडली ट्रिप आहे. नाही तसं बजेट आपला हा आहे, पण आपल्याला आता अवेलेबल नाही सगळं यंत्रणा. चला, आजरान चालू झालाय सा? आजरान चालू झालाय सा? काय ते सांगू लागा सा. उत्तर उत्तर मध्ये आहे होय, चालत काय बी सांगतो आपण मारा लागले. बस ना आला याचा मला माहिती आहे की. आम्ही आलो आता गारगुडीमध्ये. गारगुडीमध्ये आलेलो आहे.
काय करायचं इथल्या धबधब्यात जाऊया काय किती किलोमीटर आहे इथनं?
कुणीकडे जाय आता?
राऊत आणि चाळीस किलोमीटर आहे इथनं.
आम्ही आता आलोय क्रांती वडापाव. पहिला क्रांती वडापाव इथं होता, आता इकडं आहे, त्या साईडला आहे. आजऱ्यातली माणसं इथं चहा प्यायल्यात. का हो? अरे काय म्हणता निवांत? वडापाव आल्यात, वडापाव घ्या, वडापाव खावा खावा खावा.
खाऊन बघ की कसं असतोय.
खाऊन बघ रे, खाऊन बघ की.
जरासं खाऊन तरी बघ.
फे अरे फेमस वडापाव लागा.
मर्दा.
हे वडापाव फेमस आहे गारगोटी मधला. बघा
फ्रँचायझी
कसा होता वडापाव.
एक नंबर.
हा तिने बंद केलं वाटतंय, इंटरव्ह्यू झाला वाटतंय.
संपलं की आता नवीन.
आम्ही आता आलेलो इथं Nitawade गाव हे. किती एवढी गर्दी आहे, लाईन बघा गाडींची केवढी आहे. यो राऊतवाडीला आम्ही येणार होता, पण राऊतवाडीचा दुसरा धबधबा आहे आणि इथं लई लाईन आहेत. पब्लिक बघा, अशा ज्या लाईन आहेत तसं इकडं पुढच्या पुढे पुढं सगळ्या लाईन आहेत. इकडे एंट्री या साईडला. पब्लिक लय आहे बघा. चलो आम्ही जाणार आहे आता आत. हा काय काय सहा पॉज करून वाचा, मी पण वाचायला नंतर वाचतो. वन विभाग कोल्हापूर. काय म्हणला?
गर्दी ढीग.
गर्दी ठीक आहे, लई ठीक आहे इथं. तू बाई बाई चिखल बघ, या चिखलानं पब्लिक चालले.
पडला की संपला विषय बघ्या.
गोवाहून पडतील.
हा होय, किती आहे? वीस रुपये प्रत्येकी, वीस रुपये.
काय चौक आहे.
पब्लिक बघ एवढा आहे, लई पब्लिक आहे.
बॅगा घेऊन आल्या तिकडे, कॅम्पिंग आवडते वरती.
कॅम्पिंग आहे, कॅम्पिंग बिम्पिंग बायका बा बॅगा बिगा घेऊन येणार बॅगा. मी असं ब्लॉगिंग केलं जरा असं बाबा पडलं बा असं.
तिथे नेम दाखवते. चालते की ते तू दिसणार नाही.
यहाँ पर मैं आ रहा हूँ
माईक लावाय पाहिजे आज.
म्हणतील कोण आलाय ब्लॉगर यो? हा लोकांना क्युरियस होतील लोक.
यो ब्लॉगर मोठा आहे होणार कोणतरी.
हा
हेल्मेट घालून म्हणणार ह्यो असा काय करायला ह्यो?
नवीन ब्लॉगर आहे
नवीन ब्लॉगर आहे रे भागात, नवीन कधी करायचं कोल्हापूर आहे बस.
हेल्मेट ब्लॉगर म्हणून नवीन चॅनल काढ.
नवीन चॅनल हेल्मेट ब्लॉगर.
नाही, ते वारीचा व्हिडिओ करते माहिती आहे काय?
हा ते माकड माकडाचं.
यायचं.
चप्पला खाली
अरे तो चप्पल राहिली की रे, तेव्हा चप्पल पडले संस्क्या, चप्पल राहिली तुझं, घे किती.
नाही रे, बाकी
मी पट
इथं लई घसरट आई, माझा पाय सटकाला खाली. हो का
घरात बिर्याणी घेऊन चाललो तिकडं.
<laughs> सरकटले सगळं, पडलं भाई आपलं. <laughs> हो हळू आणि पडशीला. <laughs> गोळा करायला पाहिजे म्हणते. बहुत तकलीफ है इधर. ते डेंजर आहे इथं. अरे पडतोय ते डेंजर आहे, खरं डेंजर आहे इथं. हळूहळू जाया पाहिजे. मला चालाय ना, मीच पडणार होतो दोन वेळा. अरे थांबा की रे, काय तो विषय? थांबल्यात लागा लई जण थांबल्यात. हळूहळू ब्लॉग ब्लॉगर पडायला कुठं तर. काय झालं इथं? हे पडला कसं इथं?
काय
खायला भावाला लागायला नो, लागायला नो. शिस्तात शिस्तात. होय का रे, काय विषय झाला?
हो, मी सुरुवात केली माहिती काय?
कोण कुठे
अरे चप्पलच्या खालती गिरी पाय रे, ह्या चप्पलात आत गेलं की नाही पडायला लागले ते.
ग्रीप आहे होय. होय त्या पोरा चॅनल नाव विचारलं रे सुमित चव्हाण त्यांनाच. हा इथं धबधबा आहे सगळा बारका बारका. ए कुठे बी शिरताय लागा तुम्ही? ए कुठे कुठे शिरालायसा? चला जा पुढे जायचं अजून. अरे चप्पल धुया. आरडाला पोरं खुश आहेत, खुश आहेत. रिस्पॉन्स यायला, रिस्पॉन्स रिस्पॉन्स. हा
टुल्लू करते माहितीये? चार टुल्लू करते माहितीये काय?
नमस्कार.
बघितलं नाहीस काय?
ह्या राऊतवाडी धबधब्याला लई जण येतात, पण ह्या धबधब्याला कोण इकडं जास्त करून येत नाही.
सात आहेत रे, सात ते साई.
तर सहा का सात धबधबे एका लाईन मध्ये असं म्हणतात. अजून बघूया, आम्ही जायला नाही. आम्ही फर्स्ट म्हणजे आम्ही राऊतवाडीला जाणार होतो, त्यांना राऊतवाडीचा धबधबा आम्ही जाऊन आले, कारण मागच्या लई वर्ष झाली आणि ह्या वेळेला लई जण जातात, काय विषय नाही. त्यामुळे ते तो नॉर्मल धबधबा झाला. ह्यो जरा वेगळा आहे, ह्यो जरा वेगळा आहे म्हणून जाऊया इकडं. तुला का वरडा झाले रे?
सुलुलू आला, सुलुलू आला यो.
हा सुलू सुलुल्लू का बुलुल्लू काय बाई इथं? हा ट्रेकिंगच आहे, मिनी मिनी ट्रेकिंग आहे.
तुला ट्रेकिंगच करायची होणार आहे, येताना ट्रेकिंग होणार आहे.
होय, तर ग्रिल बिल लावलं बघा इथं. विषय हार्ड आहे इथं. काय हळूहळू आपण इकडनं जायट. ते म्हातारे माणसानं धरायला आहे, धर तिथं.
हे खाती आले म्हणजे धबधबा असणार आहे.
होय, ती म्हातारी दमली बिल त्याने धरून जायला लागते रे.
आम्हाला येते ज्येष्ठ नागरिक
शिवऱ्यात आम्हाला शिवऱ्या जरा धरून जायला लागला, शिवरातला धरायला लागला तुला हळूहळू हळू.
मला मला धरायला केले ते. अरे थांब बे, काय भकलास का काय?
यो यो बी सर्कटला आहे की शर्ट बीट सगळं घाण आहे.
हे हे
अरे बाप रे, विषय हार्ड आहे की रे इथं. कसले चाले बघ ते. मस्त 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 धबधबा लय आत आहे सोड.
धबधबा वरती आहे अजून.
ह्यो सरकडून आलाय बघा.
आम्ही रेनकोट घालून आमचा
ह्यो पडलाय, लय वाईट पडलाय ह्यो.
नाही रे आता.
हा
इथं वय झालं.
केवढं आहे बघ किती हळू हळू हळू.
होय होय, सगळ्यात छोटा आले ते धबधबा
छोट नाही, हे पडल्यावर ती पडणार. ह्यो दगडू बिगडू मारायला ना ह्यो.
ते चिडले ते आज.
चिडले, वाईट चिडले ते. अरे काय नाव तुझं? नाव काय?
लालू.
लालू. लालू खुश आहे. लालू पडला वाटतं कुठं कुठं.
लालू लाडू.
लाडू लोळलाय.
लाडू लोळत आलाय सगळीकडे.
लाडू लाडू खतरनाक आहे सोड.
लाडू किडे बिडे मारायला चिडले ते आज. फोटो काढायला शिवराज आला आला तुझा स्पॉट आला.
फोटो काढायला भारी आहे सोड इथं. स्पॉट आला. मी काय ऐकून देत नाही माझा.
शिवराज स्पॉट आला. जायला पाहिजे कारण स्पॉट पर्यंत जाशील नव्हते पर्यंत.
हा इथला स्पॉट भारी आला का बघा इथं स्पॉट, झाडे बिडे एक नंबर आहे इथं.
सावधान
Best spot. Plus सावधान जंगल, सागवान जंगल सॉरी. <laughs> होय बघ्या, ते सावधान जंगल वाचव, सावगान जंगल आहे रे.
सावधान इंडियात एक
सावगान झाड आहे ती पुष्पा.
सागवान आहे
सागवान आहे. पुसली झाड कर, भारी झाड आहे हे. एवढंच सिनरी भारी आहे तेवढा तरी.
ते काय विषय यांचा?
हे सगळं महाराष्ट्र शासनाचं आहे वाटतंय.
अरे हेच आहे शिवराज, फॉरेस्ट फॉरेस्ट वाल्यांचा ऑब्जेक्ट आहे. ते काय तरी करायला आगायला
बसायला गेले रे ते. तू आता तर्क लावू नको. मागच्या बाबा वॉटरफॉलला का सांगाल शिवरावर का पाहिजे तर्क लावतात पोर, विषय हाड करू लागतात. बारकी एन्जॉयमेंट भारी आहे इथं सगळी बारक्या पोरांना. कसली वाट आहे अरे होय की रे.
मसनाची वाटायची, मसना जायची.
<laughs> मसनात जायची डायरेक्ट वाट आहे इथं. रिस्क आहे. केवढं पाणी आहे बघ इथं.
अबे ते वरती ब्रिज आहे.
ब्रिज मधला आहे पाणी काय?
काही माणसं त्या नदी असतात.
होय रे, वरती ब्रिज आहे हो. चला हळू जाऊया. पोच व्यवस्थित पोच दे. ब्रिज खतरनाक आहे. पाणी बघ एवढा इथं.
बेस्ट वातावरण. केवढे धबधबे आहेत बघा इथं. पब्लिक बी लय आहे इथं. पोरं कुठं आहेत आमची? अरे थांब बाळा, आमची कुठे लाडू? कसे आहेत कार्यकर्ते? खुश आहेत होय? कमी याच्यामध्ये धबधबे बघायला मिळाले त्यासनी. एक दोन आमची पोरं घरात भांडून आल्यात.
मी आजऱ्यात गेलोय म्हणून सांगत
मी सांगायलाच नाही घरात.
आम्ही आजरात भांडून आले आम्ही डायरेक्ट. भिवा शिवा खोंड काय काय जबरदस्त आहे रे इथं. ए खाली उठ जातोस. एक्सप्लोर इथनं बघूया की थांब लय अजून लय पुढं काय काय हे धबधबाच आहे सगळं रे.
अभि ह्याच्यात येऊया वरनं पोहत येऊया चल. हे बघ.
अबो कसला सीन आहे इथं.
चल जाऊया, चल चलत जाऊया चल याच्यातनं.
अवे इथनं ती पळत यायला काय रे? अश्विनी काय करायला ती?
इकडनं इकडे यायचं रे.
शहाणा आहेस तू. ते का पवाया पाहिजे निवांत. इथं आलास की मग तू आपटालाच पाहिजे. वातावरण भारी आहे एक नंबर इथलं. केवढं वॉटरफॉल आहे इथं. ते बारकं बारकं धबधबा नाही काय ठाकले वाटतं इथं नाव. इथं धबधबा आहे. पोरं आमची रिस्की डाव रिस्की डाव चालत चालत आल्यात. हे बघा ऐकत नाहीत. हे बहुत रिस्की डाव आहे इधर. Finally we are going. Let's see. पाणी जबरदस्त आहे इथं. ओ my God. हा चाला निवांत आहे इथं. कसा विषय, पाणी लई स्पीड मध्ये आहे इथं. आणि निवांत आहे म्हणा, जरा जरा रिस्की आहे पण जरा आयुष्य नाही. स्लाइड केलं आपण इकडं आलोय आता. इकडं नको, आपण इकडं थांबूया, रिस्क नको उगच. कसा विषय, पोरं मस्ती करायला तिकडं. हो आम्हाला जागा द्या, आम्हाला जागा द्या की जरा. हे दोन मिनिटं थांब भावा, जातो तिकडं. हो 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 एकच मिनिट हा का. पब्लिक इथं निसर्गाचा आस्वाद आस्वाद घ्यायला निसर्गाचा. बघ हे धबधबे कोणाला माहितच नाही. पब्लिक कुठे गेलं आमचं मला माहित नाही. हे इकडं आहे. कसा विषय अरे रे, पब्लिक एवढी केवढा इथं.
अरे कशी, थांब की, थांब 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 थांब, डायरेक्ट तिकडे उडी मारतो. वन टू, ओ बाई साप, विषय हार्ड आहे सोड. तिथं खोल असणार. पब्लिक लय सोड इथं. हे कसा बसलाय बघा इथं. त्या आईला आज आमचं नशीब चांगला आहे. कसं आहे बघा इथं वातावरण सगळं. हे भारी केलं इथं, चिरा चिरा घालून व्यवस्थित रस्ता केला इथं. केवढं पाणी आहे रे बघ्या. पब्लिक मावना आणि पब्लिक काय इथं ऐकत बी नाही. रिस्क कमी आहे म्हणा इथं जरा, काय प्रॉब्लेम नाही, रिस्क कमी आहे जरा इथं. कसं आहे पाणी? काढ काढ. धबधबा बघा केवढा इथं. पब्लिक इथं मावून झाले, इस्कडाला सगळेजण. विषय हार्ड आहे. <laughs> इकडे ये, जा बघा जा. आईला खतरनाक गेली आधी, हळू जा बाबा म्हणा. अरे काय दिसना गेल्यात आत, खरं काय दिसना की. तेवढं पाण्यावर मी इथं आलोय, जरा खाली आहे. पब्लिक लय इथं. भाई पडले, भाई पडले, डोळ्या लागले वाटते. जरासं घासले भावाला. भाऊ लोळायला हसून लोळायला ती. काळजी या, काळजी घ्या, धबधब्याला येत आहे, काळजी घ्या इथं. चलो we are going from this, let see कसा आहे इथला व्ह्यू वेगळा आहे, पण वरून आहे टॉपचा व्ह्यू घेऊ आपण जरा. वातावरण हार्ड आहे इथलं. चा ह्यो काय हो आमचा रेनकोट मॅन, हेल्मेट मॅन, सगळं वॉटर बॉय सारखा आहे ह्यो. तुझ्या हार्ड आहे.
तर काळा आहे आणि इथं फोटो काढता इथं पांढरा दिसाय.
भीम काय धबधबा, भीम काय धबधबा, बाप रे लई मोठा धबधबा इथं. लई धबधबे आहेत इथं, लई धबधबे आहेत. हो का इथं नाही काय काय इथं विषय. Explore with Sumit, explore with Ravdi. मुद्दाम करायला रे ते. ते जाय जायला जायला नाटकी करायला, नाटकी करायला. जाशीला जाशीला म्हणा, मस्ती करायला नाही पाण्याबरोबर, मस्ती करायची नाही कधीच आयुष्यात.
पाण्याचा अंदाज नसतोय काय नसतोय.
सगळं करा, पाण्यावर मस्ती करू नका, लई वाईट पाणी आहे. फिरा या, एन्जॉय करा आणि आपले बरोबर घराकडे जाऊन व्यवस्थित जावा. जरा आपली मस्ती करू नका, लई बेकार आहे, लई वाईट मारत्यात धरून. बघा नाही हे कुठलं वेगळं लोकेशन आहे इथं, पण सिनरी भारी आहे सगळा. सिनरी अरे पडतोय बाबा. धबधबा इथं वरच्या साईडला.
जांभूळ कडा धबधबा. Let's see here. हे बारका कुठून असं सगळी बारकी बरोबर दिसायला मला आज. हा हे जाऊ भारी गिरे. हा इथे व्हिडिओ भारी येणार माझा. हा केवढा विषय हार्ड धबधबा इथं. पब्लिक इथं केवढा आहे. टापचा विषय केवढा पडाला वरनं खाली. मंडपी कडा धबधबा केवढा आहे. मंडपी म्हणजे मंडप सारखा असा आहे गोल, आणि वरनं पाणी पडाले. चला जवळ जाऊया आपण.
हाय गाईज, हा व्लॉग दोन पार्टमध्ये आपण करणार आहोत. जे ठिकाण आम्ही वॉटरफॉल्स बघितले, खूप सारे वॉटरफॉल्स होते आणि खूप एन्जॉय झाला आणि खूप मजा आली. आणि नेक्स्ट पार्ट पण खूप मस्त असणार आहे. लय मजा, लय एन्जॉयमेंट आली, सांगू शकत नाही एवढं भारी. आणि आम्हाला वेगवेगळे लोक भेटले आम्हाला इथं, लय भारी वाटलं. आणि खूप मोठा व्हिडिओ होईल होईल म्हणून मी हा व्लॉग जरा दोन पार्टमध्ये करूया म्हटलं. आणि तोपर्यंत काळजी घ्या, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.
योगेश भाई फॉलोवर तुला इंस्टाग्रामवर. Thank you. मी युट्यूबवर आहे. होय होय, आजऱ्याचा आजऱ्याचा सुमित सावंत. सुमित सावंत का? पेजचं नाव सुमित सावंतच आहे. इंस्टाग्रामवरती सुमित सावंत आहे.